मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा मोबाईलवरून असा भरा ऑनलाईन अर्ज, घरच्या घरी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात ज्या योजनेची सर्वाधिक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे अनेक महिलांच्या आयुष्यात आर्थिक आधार मिळणार असून, त्यामुळे घरखर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्यविषयक गरजा किंवा स्वतःसाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी महिलांना कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्यभरात या योजनेबाबत उत्सुकता असून, पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार असल्याने ही योजना अनेक कुटुंबांसाठी दिलासादायक ठरणार आहे. मात्र योजना जाहीर झाल्यानंतर महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नेमकी ही योजना काय आहे, यासाठी अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागतात, मोबाईलवरून अर्ज करता येतो का, अर्ज भरताना काय काळजी घ्यायची, अशा अनेक शंका महिलांना पडत आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे समजून घेणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांच्या माध्यमातून राबवली जात असून, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आजही अनेक महिलांना घरकाम, शेतीकाम, मजुरी किंवा इतर कामे करूनही स्वतःच्या हातात नियमित उत्पन्न राहत नाही. अशा परिस्थितीत महिलांना थोडा का होईना पण स्वतःचा आर्थिक आधार मिळावा, त्यांच्या आत्मविश्वासात वाढ व्हावी आणि कुटुंबाच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढावा, यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे मधल्या कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप न राहता थेट लाभ महिलांपर्यंत पोहोचणार आहे. पूर्वी शासकीय योजनांसाठी अर्ज करायचा म्हटलं की कार्यालयांच्या फेऱ्या, लांबच्या लांब रांगा, दलालांचा त्रास, कागदपत्रांची धावपळ अशा अनेक अडचणी येत असत. मात्र आता तंत्रज्ञानाच्या मदतीने शासनाने ही प्रक्रिया अधिक सोपी करण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता महिलांना घर बसल्या आपल्या हातातील मोबाईल फोन वापरून अर्ज करता येणार आहे. त्यामुळे वेळ, पैसा आणि श्रम यांची बचत होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही सुविधा खूपच उपयुक्त ठरणार आहे. या योजनेसाठी मोबाईलद्वारे अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम महिलांकडे स्मार्टफोन असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मोबाईलमध्ये इंटरनेट सुविधा असावी लागते. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी सर्वात आधी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत हे अधिकृत ॲप शोधून ते मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावे लागते. हे ॲप शासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेले असून, याच ॲपच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह इतर काही योजनांसाठीही अर्ज करता येतात. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते उघडल्यावर तुम्हाला लॉग इन करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागते.
लॉग इन करताना तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागतो. त्यानंतर त्या नंबरवर एक ओ टी पी येतो. हा ओ टी पी ॲपमध्ये टाकून लॉग इन पूर्ण करायचे असते. यासोबतच ॲपच्या अटी व शर्ती स्वीकाराव्या लागतात. एकदा लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट करण्याचा पर्याय येतो. येथे तुमची वैयक्तिक माहिती अचूकपणे भरावी लागते. यामध्ये तुमचे संपूर्ण नाव, ईमेल I D, जिल्हा, तालुका, तसेच तुम्ही नारी शक्तीचा कोणता प्रकार आहात, म्हणजे तुम्ही सर्वसामान्य महिला आहात की बचत गटाशी संबंधित आहात, गृहिणी आहात की अन्य काही भूमिका आहे, याची माहिती भरावी लागते. ही माहिती एकदा नीट भरल्यानंतर तुमचे प्रोफाईल अपडेट होते. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर ॲपमध्ये नारी शक्ती दूत या विभागात जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करायचे असते. यानंतर ॲप तुमच्याकडून लोकेशनची परवानगी मागते. ही परवानगी देणे आवश्यक असते, कारण अर्जदाराचे वास्तव स्थान पडताळणीसाठी याचा उपयोग होतो. लोकेशन परवानगी दिल्यानंतर तुमच्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्जाचा फॉर्म उघडतो. हा फॉर्म भरताना अत्यंत काळजीपूर्वक आणि अचूक माहिती भरणे खूप महत्त्वाचे असते, कारण तुम्ही भरलेली माहिती थेट आधार कार्डशी आणि इतर शासकीय नोंदींशी पडताळली जाणार असते. त्यामुळे आधार कार्डवर जशी माहिती आहे तशीच माहिती येथे टाकावी लागते. अर्जामध्ये तुमचे आधार कार्डवरील संपूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, गावाचे नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि आधार क्रमांक अशी सविस्तर माहिती भरावी लागते. यासोबतच तुम्ही इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत आहात की नाही याची माहिती विचारली जाते. जर तुम्ही इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर तसे स्पष्टपणे नमूद करावे लागते. यानंतर अर्जामध्ये तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, म्हणजे तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात की घटस्फोटित आहात याची माहिती भरावी लागते. विवाहित महिलांना त्यांच्या लग्नापूर्वीचे संपूर्ण नाव देखील नमूद करावे लागते. काही महिलांचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल तर त्याबाबतही माहिती विचारली जाते. जर महिला महाराष्ट्राबाहेर जन्मलेली असेल तर त्यासाठी योग्य पर्याय निवडावा लागतो आणि त्यासंबंधित कागदपत्रे पुढे अपलोड करावी लागतात. अर्जाच्या पुढील टप्प्यात बँक खात्याची माहिती भरावी लागते, कारण याच बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार असतात. त्यामुळे बँक खात्याची माहिती अचूक भरणे अत्यंत गरजेचे असते. यामध्ये बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव, I F S C code आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती भरावी लागते. जर आधार बँक खात्याशी लिंक नसेल तर आधी ते लिंक करून घेणे आवश्यक ठरू शकते. यानंतर अर्जामध्ये आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याचा टप्पा येतो. येथे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि जर महिला महाराष्ट्राबाहेर जन्मलेली असेल तर त्यासंबंधित दाखला ही सर्व कागदपत्रे मोबाईलवरून फोटो काढून किंवा आधीच स्कॅन करून अपलोड करावी लागतात. कागदपत्रे अपलोड करताना ती स्पष्ट दिसतील याची काळजी घ्यावी लागते. धूसर किंवा अर्धवट फोटो असल्यास अर्ज नाकारण्याची शक्यता असते.
कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अर्जदार महिलेचा फोटो अपलोड करण्याचा पर्याय येतो. येथे लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची बाब म्हणजे गॅलरीमधील जुना फोटो अपलोड करता येत नाही. अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो मोबाईलच्या कॅमेराने त्याचवेळी काढून अपलोड करावा लागतो. हा फोटो अर्जदाराची ओळख पटवण्यासाठी वापरला जातो, त्यामुळे यामध्ये कोणतीही चूक होऊ नये याची खबरदारी घ्यावी लागते. फोटो अपलोड झाल्यानंतर अर्जदाराला हमीपत्र आणि डिस्क्लेमर स्वीकारावा लागतो. यामध्ये अर्जदाराने भरलेली सर्व माहिती खरी आणि अचूक आहे, तसेच चुकीची माहिती दिल्यास त्याची जबाबदारी स्वतःची असेल असे नमूद केलेले असते. हे स्वीकारल्यानंतर अर्जामध्ये भरलेली सर्व माहिती आणि अपलोड केलेली कागदपत्रे एकदा पुन्हा नीट तपासून घ्यावी लागतात, कारण एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर त्यामध्ये बदल करणे कठीण होऊ शकते. सर्व माहिती तपासून समाधान झाल्यानंतर सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचे असते. यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येतो. हा ओ टी पी ॲपमध्ये टाकल्यानंतर अर्ज यशस्वीरित्या सबमिट होतो. अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्याची पावती किंवा अर्ज क्रमांक मिळतो. हा क्रमांक भविष्यात अर्जाची स्थिती तपासण्यासाठी उपयोगी ठरतो, त्यामुळे तो जतन करून ठेवणे आवश्यक असते. अशा प्रकारे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईलद्वारे अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते. ही प्रक्रिया जरी थोडी लांबलचक वाटली तरी एकदा नीट समजून घेतली की ती सोपी आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार असून त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. त्यामुळे पात्र महिलांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीच्या आधारे योग्य पद्धतीने अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा.